मुंबई महापालिकेवर जसा शिवसेनेचा भगवा आहे किंवा मुंबईत बीएमसी जशी ठाकरेंची मानली जाते, तसं पुण्यात pune mahapalika पवारांची मानली जाते किंवा पुण्यात महापालिकेवर कायम राष्ट्रवादीचं वर्चस्व राहिलंय. पुणे जिल्हा हा कायम राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिलाय. पुण्यात कायम राष्ट्रवादीची चलती असते असं बोललं जातं. पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर आगामी पुणे महापालिकेची निवडणूक ही पहिली निवडणूक असणार आहे जिथे स्पर्धा ही पवारांच्याच दोन गटात होणार आहे. म्हणजे अजित पवार विरुद्ध शरद पवार किंवा सुप्रिया सुळे यांच्यात हा सामना रंगणार आहे. त्यामुळे पुण्यात नेमकं चाललंय काय आणि खुद्द सुप्रिया सुळेंनी तसे संकेत दिलेत. आता नेमकं झालंय काय, पुण्यासाठी राष्ट्रवादीत चाललंय काय, हेच समजून घ्यायचं या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात सध्या संघटनात्मक बदलाचे वारे वाहत आहेत. जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्षपद सोडल्यानंतर शशिकांत शिंदे यांची प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे आणि त्यात मागील काही दिवसांपासून संघटनात्मक बैठकांचं सत्र सुद्धा राज्यभरात सुरू झालंय. अशातच pune mahapalika निवडणुकीच्या दृष्टिकोनातून पुणे शहरातील पदाधिकाऱ्यांची बैठक नुकतीच संपन्न झाली. या बैठकीला खासदार सुप्रिया सुळेंनी मार्गदर्शन केलं. यावेळी सुप्रिया सुळेंनी नेमकं काय म्हटलंय पाहूया. आगामी पुणे महापालिकेच्या निवडणुकीत आपल्याला उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या एक पाऊल पुढे राहायचंय. या निवडणुकीत आपल्या पक्षाचे नगरसेवक हे दादांच्या पक्षाच्या नगरसेवकांपेक्षा जास्तच असले पाहिजेत. त्यामुळे खासदार सुप्रिया सुळेंनी pune mahapalika निवडणुकीसाठी आक्रमक पवित्रा घेतलेला दिसतोय. तर pune mahapalika निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस स्पर्धक म्हणून आमने सामने येऊन भिडणार असल्याचं सुद्धा स्पष्ट होत आहे. या बैठकीदरम्यान महापालिका निवडणुकीच्या तयारीचा आढावा सुद्धा सुप्रिया सुळेंनी घेतला. यावेळी त्यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकत्रितपणे निवडणूक लढवण्याची तयारी असल्याचं सांगितलंय. पण दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं मनसेसोबत म्हणजे राज ठाकरेंना सोबत घेऊन निवडणूक लढवण्याची तयारी केलेली दिसते. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र आले तर पवारांच्या राष्ट्रवादीला काँग्रेससोबत एकत्र येऊन निवडणूक लढावी लागू शकते. यासाठी सर्वांनी तयारी करावी आणि आपल्या पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत असे निर्देश सुप्रिया सुळेंनी दिल्याचं पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी म्हटलंय. यासोबतच 2029 साली होणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांपूर्वी मतदारसंघांच्या फेररचना होणार आहेत, म्हणजे मतदारसंघाच्या रचनेत बदल होणार आहेत आणि या संदर्भातल्या अधिसूचना या पुढच्या 2 ते 3 महिन्यात जारी होतील अशी माहिती सुद्धा खासदार सुप्रिया सुळेंनी दिली. याशिवाय एक देश एक निवडणूक या धोरणानुसार 2028 साली लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्र होण्याची शक्यता आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलंय. त्यामुळे आता पुणे महापालिकेत नेमकी काय परिस्थिती होते, अजित पवार की सुप्रिया सुळे, कुणाचे सर्वाधिक नगरसेवक निवडून येतात आणि मग कुणाचा महापौर हा पुणे महापालिकेच्या गादीवर बसतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण त्याआधी महत्त्वाचं हेच आहे की महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणं. त्यामुळे आता महापालिका निवडणुकीचा बिगुल कधी वाजतो याकडे सर्वच राजकीय पक्षांचं लक्ष लागलंय. तरी सुप्रिया सुळेंनी मांडलेल्या या भूमिकेविषयी आपली मतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर कळवा. तोपर्यंत पाहत रहा सकाळ. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.